हा, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
म्हणून सांगते मित्रांनो, माझा मोह सोडा, कपड्याच्या पिशवीशी नाते माझे जोडा. कपड्याची
नभालाही त्यांच्यासमोर झुकावे वाटेल असे राजे, लोककल्याणकारी राजा, दीनदलितांचा कैवारी, मावळ्यांचा सखा असे छत्रपती शिवाजी महाराजांना कितीही विशेषणे लावली.
बोलणारे ठीक ऐकून घ्यावी ही विनंती. सुमारे 350 वर्षानंतर जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहर.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज. जय भवानी.
राज्याची शिकवण जिजाऊची, शपथ फुटली स्वराज्याची, शिकवण जनकल्याणाची, जगद्गुरु तुकोबाची. स्वराज्याचे तोरण बांधिले त्या तोरण गडाला, स्वराज्याचे तोरण बांधिले त्या तोरण गडाला.
धन धन शिवाजी शूर, धन धन शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले दर दर, पाजुनी पाणी दुष्ट मोगला, पाजुनी पाणी दुष्ट मोगला. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगनास. जय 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 जय. आदि नमन करता भगवती, आदि नमन करता भगवती माय सरस्वती, द्यावी मदमती, वंदुनी आज तुझ्या चरणा. तोषुनी वर द्याव कवना, उगले शाहीर गातो इतिहास. जय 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 जय. मुजरा मानाचा शाहिराचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजी.